शेतीच्या वादामुळे एका कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल, संपूर्ण कुटुंब नैराश्याच्या छायेत. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील अंदोरी गावामध्ये राहणाऱ्या क्षीरसागर कुटुंबावर नातेवाईकांकडून शेत जमिनीचा असलेल्या वादातून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे क्षीरसागर कुटुंबियांच्या वतीने सांगण्यात आले आहे. या कुटुंबामध्ये शेतीचा वाद असल्याने अनेक खोटे गुन्हे लावून संपूर्ण कुटुंबाला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांची जमीन झाल्यावर त्यांना आणखी एका दुसऱ्या प्रकरणात अडकवण्यात आल्याची माहिती कुटुंबाकडून सांगण्यात येते आहे. क्षीरसागर कुटुंबातील प्रेम राहुल क्षीरसागर हा कॉलेजच्या प्रथम वर्षामध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न तत्कालीन किनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करत असल्याचे आरोप क्षीरसागर कुटुंबीय करत आहेत. त्यामुळे क्षीरसागर कुटुंबाची अशी मागणी आहे की या घटनेची संपूर्ण चौकशी विशेष तपासाअंतर्गत करण्यात यावी, जेणेकरून क्षीरसागर कुटुंबाला योग्य न्याय मिळेल. असे खोटे गुन्हे दाखल झाल्यामुळे आमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, मुलांचे भविष्य धोक्यात आले आहे. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही आत्महत्या करणार असल्याचे निशा राहुल क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
माझे नाव प्रेम राहुल क्षीरसागर आहे. मी लातूर जिल्ह्यातील अंदोरी गावचा रहिवासी असून मला आणि माझ्या कुटुंबाला दोन हजार चोवीस पासून खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्यात येत आहे. हे सर्व शेतीच्या वादातून चालू आहे. अक्षय क्षीरसागर जो की अहमदपूर कोर्टामध्ये वकिली चालवतो, त्याचे चुलते विद्याभूषण क्षीरसागर जे की सावकारकी चालवतात, त्यांच्याकडे माझ्या आजोबांनी शेती गहाण ठेवली होती. ती शेती आम्ही थोडे थोडे पैसे देऊन सोडून देणार होतो, पण त्यांना ते मान्य नव्हतं. त्यांना आमची जमीन बळकायची होती. अक्षय क्षीरसागर याचे राजनैतिक संबंध चांगले असल्यामुळे तो पोलिसांना हाताशी धरून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहे, आम्हाला फसवत आहे. गेल्या वर्षी पण आम्हाला तीनशे सात मध्ये फसवण्यात आलेलं होतं. यावर्षी पण माझ्यावर आणि माझ्या आईवर फॉस्को हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जे ज्या मुलीचा आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या मुली मुलीने लोणीकंद पोलीस स्टेशन येथे मी शिवांजली ताईसोबत राहते, यांचा काही संबंध नाही असं म्हणली होती. तिला इथून घेऊन जाऊन अक्षय क्षीरसागर याच्या सांगण्यावरून आमच्यावर केस करायला लावली. त्या मुलीचं नाबालिक वयामध्ये लग्न झालं होतं आणि त्याच्यावर कारवाई करायची सोडून आम्हालाच या गुन्ह्यामध्ये फसवण्यात आलेलं आहे. या गुन्ह्याची सखोल चौकशी हवी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती. त्या मुलीचं सी डी आर काढण्यात यावं, तिचं लोकेशन काढण्यात यावं, ती कुणापाशी राहत होती, म्हणजे कुणापाशी राहत होती, कधी कशी आली, आमचं पण सी डी आर काढण्यात यावं, आम्ही कुठे राहत होतो आणि या गुन्ह्याची परत एकदा नव्याने चौकशी करण्यात यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती.